तर मंडळी बघा, धरण पूर्णपणे भरलं आहे. तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार, तर पाणी त्या तिकडे त्या साईडला होता आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की पूर्ण हे पाण्याखाली जाणार आहे असं. तर हे पहा, पूर्ण धरण भरून गेलेलं आहे. तर चालेल मंडळी, आपण आता जातोय ते म्हणजे शेतामध्ये. ओके, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण शेतामध्ये आलोय. तर झेंडूचे रोपं आपण आणलेत आणि पहिल्यांदाच आपण झेंडूची शेती करणार आहोत. तर आज आपण लागवड करणार आहोत. काल आपण ताराबाजहून झेंडूचे रोपं आणलेत, ऑरेंज आणि येलो, तर दोन कलरचे आपण आणलेत आणि पहिल्यांदाच आपण ही शेती करणार आहोत. तर प्रामुख्याने दसरा आणि दिवाळ्याच्या पिरियडमध्ये हे फुलं येतील, त्याच्यामुळे मग ऑगस्टच्या 10 ते 15 तारखेपर्यंत ही लागवड कंप्लीट झाली पाहिजे. तर चालेल मग आज आपण, आजची तारीख आहे 8 ऑगस्ट, तर आज आपण झेंडूचे रोपं लागवड करणार आहोत. तर चला मग आपण शेतामध्ये पूर्ण लागवड करणार आहोत. चला, आपण झेंडूचे रोपं लावतोय आणि आपल्याला साधारणतः 2.5 ते 3 फुटावर लागवड करायची आहे. आपण बघू शकता ते हे तर जास्तीत जास्त 3 फूट, तर आपण 3 फुटावर लागवड करतोय. हे पहा, तर कंटिन्यू 15 दिवस पाऊस असल्यामुळे आपल्याला वावर तयार करणं मुश्किल होतं. त्याच्यामुळे आता 2 दिवसापासून पावसाचं प्रमाण थोडं कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे मोठ्या मुश्किलवर आपण वावर शेत तयार करून घेतलं आहे, बेलं पाडून घेतले आहेत. आणि आपण साधारणतः एका बेलमध्ये पूर्ण झोपड्यापर्यंत एका बेलमध्ये 50 रोपं लागवड करणार आहोत. तर 2.5 ते 3 फुटापर्यंत म्हणजे त्याची आपण अंतर ठेवणार आहोत. आणि जो बेल आहे म्हणजे 2 बेलमधला अंतर आहे तो म्हणजे जास्तीत जास्त 1.5 ते 2 फुटाचा अंतर आपण ठेवलं आहे. तर चालेल मंडळी, आपण पहिल्यांदा हे करतो त्याच्यामुळे जास्त अनुभव पण नाही, पण आपण हे दसरा आणि दिवाळीसाठी फुलं निघतील अशा पिरियडमध्ये आपण लागवड करतोय ऑगस्ट महिन्यामध्ये. तर 10 ते 15 तारखेच्या दरम्यान पूर्ण रोपं लागवड करून कंप्लीट व्हायला पाहिजे. त्यावेळेस म्हणजे आपल्याला जेणेकरून दसरा ते दिवाळीच्या पिरियडमध्ये फुलांची विक्री करता येईल असं ह्या पद्धतीने आपण नियोजन केले. तर चालेल मग.
आपण जर चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा. तर चालेल, मग ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर मंडळी, फायनली आपली लागवड एंड होण्यास थोडं बाकी आहे. हे बा, एवढंच रोप आहे. तर आता आम्ही लावून घेतो. तर लास्टचे एवढे बाकी आहेत. हात जाम झाला, कारण की हाताने आपण असं खड्डा करतोय आणि असं करायचं. असं हे करा चालू. तरी पण आपण जाऊ त्यानंतर शेवटचा आहे, फायनली. एंड. तर मंडळी, पूर्ण आपलं झेंडूचं रोप लागण करून कंप्लीट झालेले आहे. तर आता मस्तपैकी आपण धरणावर जाऊ, हातपाय धुऊ, चहा वगैरे पिऊ आणि परत आपण घरी जाऊ. तर मंडळी, आपण कंटिन्यू आपण याचं ब्लॉग बनवत राहू, कसं याचं, कारण की कसं निगा राखायचं काय ते आपल्याला जर माहिती असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा मला, कोणत्या पद्धतीने नियोजन करायचं ते मला पण जास्त माहिती नाही, पण आपण पहिल्यांदा झेंडूची लागवड केली आहे आणि सक्सेसफुल झालं तर खूपच छान आहे. तर चला मग आपण आता फ्रेश होऊ.